बजरंगबलीला विघ्न आणण्यासाठी त्या ठिकाणी अवतार घेऊन त्या ठिकाणी या पुढे मार्गक्रम झालेले आहे. बोला पुढे.
असुयोनिया समुद्र जळी राक्षसी झाली विवर काळे विवर राळी मुख पुसरुनिया कराळी कपी तत्काळ गिळो आली.
या ठिकाणी बजरंगबलीला आता मी गिळूनच टाकते अशा या उद्देशाने मुख लाटी असं मोठं मुख केलेलं आहे आणि एका क्षणामध्ये या ठिकाणी बजरंगबलीला माझ्या मुखामध्ये घेऊन भक्ष्य करते अशी या ठिकाणी राक्षसांची माता असणारी जणू या ठिकाणी बोलत आहे.
येणे मार्गे जे जे येती ते ते माझे भक्ष्य निश्चिती तुझ मी गिळती कुशे युक्ती रिगमुखा प्रती वानरा.
वा. या आता वानर असणारा बजरंगबलीला मी ज्याला ज्याला आतापर्यंत भक्ष्य केलं आहे त्याला मी काय सोडलेलं नाही, त्याला मी या ग्रहणच केलेलं आहे. मी त्याचं भक्ष्य माझ्या पोटामध्ये सामावून घेतलेलं आहे, माझं अन्नच बनवलं आहे. त्याच पद्धतीने हे असणारं किती मुठभर असणारं वानर आहे असं या ठिकाणी बजरंगबलीला म्हणून असं ज्याला एका जसं एखादा लाडू किंवा एखादा चॉकलेट कसं पटदिशी गोळी तोंडात टाकली की मुखामध्ये जाते, त्या पद्धतीने या वानराला पकडते पटदिशी मुखात टाकून गिळून टाकते असं या ठिकाणी दोन्ही बोलते.
सीताशुद्धीशी जाते लवलाये श्रीराम कायाशी साहे होय विघ्न न करे हो भाये तुझे पाये वंदितो.
आता या ठिकाणी सीताशुद्धी बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हां, या ठिकाणी सीताशुद्धी करायला जात असताना हनुमंताचं या ठिकाणी दर्शनच घ्यायचं हा मुख्य त्या धनुचा उद्देश आहे आणि आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यावा असा हा धनु म्हणत आहे.
हनुमंत हनुमंत म्हणतोय.
त्या उद्देशाने ती भक्ष्य करण्याच्या मार्गावरती आहे.
हनुमंत दोनाला म्हणतोय तो.
हम्म.
तुझोनी निवारी श्रुती तो सज्ञान अतिमूर्खता कैसा राम कैसी सीता तुझ मी आता भक्षणी.
कपुशाचा
151.
हा, या ठिकाणी कोणती रावण कोणती सीता कसलं काय कुणाचं काय, मी कुणाला ओळखत नाही, मी तुला भक्ष्यच करणार आहे असं या ठिकाणी बोलत आहे.
आपले चुकावया मरण मज सांगशी ब्रह्मज्ञान सुदेने निमाईल्या प्राण सुख कोण भोगिला.
आणि तू तुझं या ठिकाणी मरण चुकवण्यासाठी तू ही मला काल्पनिक रामन कुठं काय सीतान असलं काय सांगत बसलाय, मी या दोघाला तिघाला कोणाला ओळखत नाही, मी तुझं भक्ष्यच करणार आहे अशी धनुजी नावाची राक्षसी नाही ती बजरंगबलीला बोलत आहे.
राक्षसे पसरिले वंदन हनुमान झाला एक योजन एरी मुख परिसरे द्विजगुण दश योजने कपी झाला.
हा, आता त्या ठिकाणी उंचीच उंची वाढवत चालला. इतभर असताना मुठभर असणारा बजरंगबलीचा अवतार ज्या असताना एवढा दिसत होता, पण तो विशाल असं रूप धारण केलं. योजनापरी एक एक योजन म्हणजे शंभर शंभर फूट किंवा शंभर शंभर हजार फूट धरलं तरी चालेल असं असणारं लाखावर त्याची गणना उंची वाढू लागली बजरंगबलीची असं या ठिकाणी विस्ताराने रूप वाढत आहे.
मुख पसरले योजने 20, हनुमंत झाला योजने 30, एरी पसरले 40, कपी 50 50 भू असं.
वा, एक पट तिने मुख पसरलं की 10 पट हा बजरंगबली व्हायचं. एवढं तिने मुख केलं की बजरंगबली इतकंच मोठं व्हायचं. तिने एवढं मुख केलं की कवळ्यात नाही माहिती ते बजरंगबलीचा अवतार व्हायचा. असं जसं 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 ती राक्षसी असणारी मुख मोठं त्याला गिळायसाठी करते, तसं तसं 4 पट 10 पट 20 पट बजरंगबलीचा शरीराचा आकार हा मोठा मोठा वाढत गेला. बोला पुढे.
शीत योजने परिस वस्त्र, तव हनुमंत झाला अनुष्ठान मात्र. मुख्य रिगाला सत्वर, नबी सुर देखिती.
जसं तिने मोठं मुख केलं तसं बजरंगबली बारकं झालं. जेवढं मोठं केलं, अरे अरे म्हणले ही काय भलतीच कथा आहे गडे, म्हणले मी मोठं करतोय तर आता ही बारीक होऊन बसलं, कुठं ती दिसा नाही तिला, तिचा एवढा मोठा आकार झाला म्हणून या ठिकाणी सांगितलं. बोला पुढे.
देव म्हणजे हनुमंता, सुरसे गिळते तत्वता. शुद्ध करणे राहिला सीता, अतिमूर्खता आम्ही केली.
हां, देव देव
देव देव म्हणते हनुमंता, सुरसे गिळते तत्वता.
सुसरेने गेलेले तत्वता सुसरेने.
शुद्ध करणे राहिला सीता, अतिमूर्खता आम्ही केली.
हा, मग या ठिकाणी देवांनी सांगितलं की तुझी ही परीक्षा खरी अर्थाने होती बाबा, तुला गिळण्याचं, त्या धनुला बोलवण्याचं या ठिकाणी जी काय होती ती खऱ्या अर्थाने तो या ठिकाणी माघार घेतोय का काय असं स्वरूप धावण्यासाठी तुझी आम्ही या ठिकाणी देवांनी परीक्षा घेतली असं या ठिकाणी बोललं जात आहे.
अतिमूर्खता आम्ही केली.
अण्णा
हनुमंत शीघ्र करीत गमन, आम्ही का करविले विघ्न.
556 आहे.
आम्ही कोपिले श्री रघुनंदन, स्वर्गीय सगुण दाखिती.
या ठिकाणी हनुमंतांचे बजरंगबलीने शीघ्र असं मोठं म्हणजे शीघ्र.